नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Saikrishna Education Care या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण MPSC mentorship program start केलेला आहे. यामधील हे सेकंड नंबरचं लेक्चर असणार आणि यामध्ये आपण राज्यसेवा आणि Combine पूर्वपरीक्षा यामध्ये नेमका फरक काय हा आपण समजून घेणार आहोत. आणि हा समजण्यासाठी एकूण आपण बघितलं तर तीन गोष्टींची इथं तुलना करणार आहोत आणि राज्यसेवा आणि कंबाईनमध्ये यावरून तुम्हाला समजून येणार की नेमका राज्यसेवा आणि Combine या पूर्वपरीक्षेमध्ये नेमका फरक काय. यासाठी पहिले हे तीन घटक कोणते पहिले ते समजून घेऊ. जसं बघितलं तर नेमका राज्यसेवा आणि Combine यामधील आपल्याला फरक समजून घेण्यासाठी सुरुवातीला ही जी परीक्षा पद्धत आहे या परीक्षा पद्धतमध्ये नेमका फरक काय, म्हणजे राज्यसेवेची परीक्षा पद्धत आणि कंबाईनची परीक्षा पद्धत यामध्ये नेमका फरक काय. पुढे बघितलं तर जो राज्यसेवेचा अभ्यासक्रम आहे आणि दुसरा बघितलं तर कंबाईनचा अभ्यासक्रम, या दोघांमध्ये नेमका फरक काय हा आपण समजून घेणार. त्यानंतर सर्वात महत्त्वाचा की या राज्यसेवेमध्ये प्रश्न विचारण्याची पद्धत आणि कंबाईनमध्ये प्रश्न विचारण्याची पद्धत या दोघांमध्ये नेमका फरक काय हा आपण शेवटी बघणार आहोत. म्हणजे या व्हिडिओमध्ये आपण तीन गोष्टी डिस्कस करणार आहोत. या तीन गोष्टीवरून तुम्हाला समजून येणार की राज्यसेवा आणि Combine या पूर्वपरीक्षेमध्ये नेमका फरक काय. त्याचबरोबर बघितलं तर आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा. म्हणजे मी आता जो आपल्या mentorshipचा प्रोग्राम आहे यामध्ये आपण आता टार्गेटसुद्धा घेणार आहोत आणि या टार्गेटचं विश्लेषणसुद्धा घेणार आहोत. म्हणजे असे महत्त्वाचे व्हिडिओ तुम्हाला नोटिफिकेशन मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करणं गरजेचं आहे. तर पहिले आपण बघू परीक्षा पद्धती. आता बघा, दोन गोष्टी समजणं खूप गरजेचं आहे, यावरून तुमची पूर्ण कॉन्सेप्ट क्लिअर होऊ शकते. फक्त एकच सिंपलशी गोष्ट लक्षात द्यायचा की इथं बघा, हा जो बघितलं तर कंबाईनचा सिलेबस आहे आणि हा राज्यसेवा पूर्व परीक्षेचा सिलेबस आहे. इथे बघा एक गोष्ट समजून येते, इथे बघितलं तर जो परीक्षा कालावधी आहे हा 1 तास आहे आणि इथे बघा हा पेपर 2 जो आहे हा CSAT आहे, हा आपल्याशी काही काम नाही, हा क्वालिफाईंग आहे. पेपर 1 जो आहे हा बघितलं तर 2 तास आहे. म्हणजे पहिले बघितलं तर Combine आणि Combine आणि राज्यसेवा यामध्ये बघितलं तर फरक काय आहे वेळेचा, म्हणजे कंबाईनमध्ये 1 तास आहे तर राज्यसेवेमध्ये किती आहे 2 तास. ओके, प्रश्नाची संख्या बघितली ती इथे पण 100 आहे, इथे पण काय आहे प्रश्नाची संख्या काय आहे 100 आहे, बरोबर आहे. प्रश्नाची संख्या इथे पण 100 आहे, फक्त इथं गुण किती आहे 200 आहे, तर इथे गुण किती आहे 100 आहे. म्हणजे बघितलं तर कंबाईनमध्ये 100 प्रश्न 100 प्रश्न आपल्याला एका तासात सोडवावं लागणार. पण राज्यसेवेमध्ये बघितलं तर 100 प्रश्न हे आपल्याला 2 तासात सॉल्व करावं लागणार. म्हणजे सर्वात चॅलेंजिंग एक्झाम कोणची असेल, चॅलेंजिंग एक्झाम कोणची असेल तर ती आहे कंबाईन. कंबाईन का बरं, तर कंबाईनमध्ये आपल्याला एका तासामध्ये 100 प्रश्न सोडवायचे आहे, म्हणजे त्यासाठी आपल्याला किती प्रश्नांचा सराव करावा लागेल याचा तुम्ही अंदाज घ्या. त्यानंतर राज्यसेवेमध्ये बघितलं तर 2 तासामध्ये आपण 100 प्रश्न सोडवणार आहोत, म्हणजे इथे तुम्हाला प्रश्नाची ॲनालिसिस करण्यासाठी इथे वेळ मिळतो, पण कंबाईनमध्ये ॲनालिसिस करण्याचा वेळ नाही आहे, फक्त अचूक उत्तरच तुम्हाला क्लिक करावं लागेल. हा एक नेमका फरक आहे. मग हा फरक यावर आपल्याला मात करण्यासाठी दोघांमध्ये नेमका फरक काय, तर कंबाईनचा आपण अभ्यास करत असताना सर्वात जास्त प्रश्न सोडवण्याचा म्हणजे प्रश्नांचा सराव करण्याचा यावर आपण सर्वात जास्त भर द्यायला पाहिजे. आणि दुसरी गोष्ट बघितलं तर राज्यसेवेचा आपण अभ्यास करत असताना आपण सरावासोबतच त्या प्रकरणावरील ज्या पण संकल्पना आहे म्हणजे कॉन्सेप्ट आहे या कॉन्सेप्टकडे सुद्धा आपल्याला लक्ष देणं गरजेचं आहे. ही एक गोष्ट इथे महत्त्वाची आहे. हा झाला बघितला तर वेळेतील फरक. या फरकावरून बघितलं तर दोन्ही पण परीक्षा वेगवेगळ्या आहे हे तुम्हाला दिसून येणार. आता पुढची कॉन्सेप्टकडे लक्ष द्या. पुढचा कॉन्सेप्ट बघितलं तर अभ्यासक्रम. आता बघितलं तर हा कंबाईनचा अभ्यासक्रम आहे आणि हा राज्यसेवेचा अभ्यासक्रम आहे. या अभ्यासक्रमामध्ये एक गोष्ट आपल्याला सारखी दिसून येते, ती कोणची, तर इथे जे विषय आहे 7 तेच विषय 7 इथे आहे. म्हणजे दोन्ही बी परीक्षेमध्ये बघितलं तर जे विषय आहे हे विषय तर काय आहे सारखेच आहे, विषय काय आहे सारखेच आहे. मग या विषयामधील नेमका फरक काय आहे, म्हणजे या नेमका फरक काय या दोन परीक्षेमधला, त्याकडे थोडंसं लक्ष द्या. आता विषय तर सारखे आहे, यामधील फॉर एक्झाम्पल आपण कन्सिडर करू, एक सब्जेक्ट कन्सिडर करू इतिहास. आता इतिहास हा जो बघितला तर आपल्याला इतिहास जनरली एक तर आपल्याला प्राचीन इतिहास दिसून येते, नंतर बघितलं तर मध्ययुगीन इतिहास दिसून येते आणि नंतर बघितलं तर आधुनिक इतिहास दिसून येते आणि चौथा जो पार्ट आहे आपल्या महाराष्ट्राचा इतिहास, हा आपण आजपर्यंत बघत आलेला आहोत. मग या परीक्षेचा जो सिलेबस आहे हा सिलेबस बघितलं तर इतिहासाचा परीक्षेनुसार बदललेला आहे, परीक्षेनुसार बदललेला आहे. यामध्ये बघितलं तर जो प्राचीन इतिहास, मध्ययुगीन इतिहास, आधुनिक आणि महाराष्ट्राचा इतिहास हा राज्यसेवेमध्ये आहे.
राज्यसेवेमध्ये याचं वेटेज वेगवेगळ्या प्रकारचं आहे, आता आपण तो नंतर समजून घेऊ. आणि राज्यसेवेमध्ये एक महत्त्वाची गोष्ट आहे की जो महाराष्ट्राचा इतिहास आहे यावरचे समाजसुधारक यावरच आपल्याला प्रश्न विचारताना दिसून येते. आणि अलीकडच्या काळामध्ये आपण बघितलं 23 असो, 22 असो की 21 असो, यामध्ये आपल्याला महाराष्ट्राचा जो इतिहास आहे यावर प्रश्न आपल्याला कमी विचारलेले दिसून आलेले आहे. ओके, हा झाला नेमका फरक कोणता, राज्यसेवा. आता आपण बघू कंबाईन. आता या कंबाईनमध्ये बघितलं तर कंबाईनमध्ये आपल्याला फक्त फक्त आधुनिक भारताचा इतिहास सोबत सोबत महाराष्ट्राचा इतिहास आहे. म्हणजे कंबाईनमध्ये बघितलं, कंबाईनमध्ये प्राचीन इतिहास, मध्ययुगीन इतिहास नाही आहे. त्यामध्ये बघितलं तर आधुनिक भारताचा इतिहास आणि महाराष्ट्राचा इतिहास आहे. आणि महाराष्ट्राच्या इतिहासावर अधिक भर आहे, कारण इथे बघा, इथे दिलेला आहे डायरेक्टली तुम्हाला दिसून येते आधुनिक भारताचा इतिहास विशेषतः का म्हणते महाराष्ट्राचा. आता इथे बघितलं तर भारताचा इतिहास, भारतीय राष्ट्रीय चळवळ महाराष्ट्राच्या भारांशासह. आता इथं भारांश दिलेला आहे, इथं दिलेला आहे बघितलं तर विशेषतः महाराष्ट्राच्या या दोन शब्दामध्ये वेगवेगळा फरक आहे. म्हणजे समजून आलेला आहे की अभ्यासक्रमामधील जो इतिहास या विषयाचा अभ्यासक्रम दोन्ही पण परीक्षेसाठी थोडा थोडा काय आहे, वेगळा आहे, बरोबर आहे. शेवटी बघणार आहोत याचा आपल्याला काय फायदा होणार, कोणती एक्झाम केल्यानं कोणत्या एक्झामला फायदा होणार हे शेवटी बघणार आहोत. हा झाला पहिला का म्हणू आपण सब्जेक्ट. दुसरा जो विषय आहे त्याकडे थोडंसं लक्ष द्या, मी इथून याला रफ करतो म्हणजे तुम्हाला पूर्ण कॉन्सेप्ट काय होणार, क्लिअर होणार. आता जो दुसरा जो सब्जेक्ट आहे तो महत्त्वाचा आहे, त्यामध्ये थोडंसं काळजीपूर्वक लक्ष द्या, थोडंसं लक्ष द्या. मी याला रफ करून घेतो. ओके, चला मुलांना थोडंसं डिस्टर्ब झालं, मी नवीन स्लाईड केली असती तर तुम्हाला समजून आलं असतं. बरं असू द्या, पहिले आपली सुरुवात आहे मुलांना. आता आपण काय एक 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 आपण सुरुवात करणार आहोत. दुसरं बघा, अर्थव्यवस्था. अर्थव्यवस्था म्हणजे याला म्हणतो आपण इकॉनॉमिक्स. इकॉनॉमिक्स हा जो बघितलं तर कंबाईनमध्ये जो इकॉनॉमिक्स आहे हा या इकॉनॉमिक्स हा जो इकॉनॉमिक्स हा सब्जेक्ट आहे फक्त कोणचा, अर्थशास्त्र, लक्षात राहून देऊ अर्थशास्त्र. पण जेव्हा आपण राज्यसेवेचा आपण विचार करतो, या राज्यसेवेमध्ये बघितलं तर जो इकॉनॉमिक्स इकॉनॉमिक्स आणि सोबत सोबत बघितलं तर हे बघा आर्थिक सामाजिक विकास, शाश्वत विकास, दारिद्र्य, समावेशक लोकशाही, सामाजिक क्षेत्रातील उपक्रम. इथं बघा सामाजिक विकास आहे, म्हणजे इथे बघितलं तर डेव्हलपमेंट यावर सर्वात जास्त भर आहे, बरोबर आहे. इकॉनॉमिक्स जो प्युअर इकॉनॉमिक्स म्हणजे जे basic structure of the economics आहे हे बघितलं तर आपल्याला या कंबाईनमध्ये विचारतात. पण इथे बघितलं तर बेसिक स्ट्रक्चरला थोडासा आयोगाने कमी इथे वेटेज दिलेला राज्यसेवेमध्ये, पण इथे डेव्हलपमेंट याकडे सर्वात जास्त विशेष भर दिलेला आहे. आणि इथे बघितलं तर जो शाश्वत विकास आहे, हा शाश्वत विकास बघितलं तर जो आपला पर्यावरण आहे, पर्यावरण 11वी आणि 12वी हे स्टेट बोर्डाच्या पर्यावरणामध्ये तुम्हाला दिसून येते शाश्वत विकास, यावर प्रश्न आयोगाने जास्त विचारलेला आहे. यामध्ये 2023मध्ये बघितलं तर ब्राझीलमध्ये जी परिषद झाली होती त्यावर प्रश्न आलेला आहे आणि या शाश्वत विकासावर भरपूर वेळा प्रश्न आलेला आहे. पण इथे बघा, इथे बघितलं तर जे पण आपला अर्थसंकल्प आहे, या अर्थसंकल्पाची आपल्याला काय तरतूद दिलेली आहे आपल्या राज्यघटनेमध्ये, यावर सर्वात जास्त वेळा प्रश्न आलेला आहे. त्यामध्ये बघितलं तर नेक्स्ट आता बघितलं तर काही काही जे चॅप्टर आहे हे पण काय दोघांमध्ये सारखे आहे. जसं बघितलं तर जो राष्ट्रीय उत्पन्न आहे, शेती आहे, उद्योग आहे, परकीय व्यापार आहे, बँकिंग आहे, लोकसंख्या, दारिद्र्य, बेरोजगारी, हे काय बघितलं तर दोन्ही याच्यामध्ये कॉमन सब्जेक्ट आहे. आणि हे सर्व कॉमन सब्जेक्ट बघितलं तर आपल्याला दोन्ही पण परीक्षेमध्ये प्रश्न विचारलेले दिसून येते. फक्त नेमका काय आहे इथे डेव्हलपमेंट यावर थोडासा विशेष आयोगाचा भर आहे. फक्त आता इकॉनॉमिक्समध्ये बघितलं तर आपल्याला जास्त जास्त इथे फरक दिसून येत नाही. आणि इकॉनॉमिक्सचा आपण राज्यसेवेचा अभ्यास केला, माझ्या बोलण्याकडे लक्ष द्या, राज्यसेवेच्या अभ्यासक्रमानुसार आपण अर्थशास्त्राचा अभ्यास केला तर आपला बघितलं तर जो अर्थशास्त्राचा जो अभ्यास आहे पूर्व परीक्षा आणि मुख्य परीक्षा या दोघांचा कंप्लीट होतो. म्हणजे काय तर इकॉनॉमिक्सचा जो अभ्यास आहे हा आपण राज्यसेवेचा अभ्यास केला तर आपला कंबाईनचा पूर्ण 100% आपला अभ्यास पूर्ण होतो. आणि राज्यशास्त्र या विषयावर, सॉरी अर्थशास्त्र या विषयावर बघितलं तर एकूण 15 प्रश्न विचारतात. या 15 प्रश्नापैकी बघितलं तर 12 ते 13 प्रश्न आपल्या सिलेबसचे असते आणि 2 ते 3 प्रश्न बघितले तर सिलेबसच्या आउट ऑफ सिलेबस असते, म्हणजे काही चालू घडामोडीच्या संदर्भात सुद्धा असतात, बरोबर आहे. ही पण एक गोष्ट इथे लक्षात ठेवणं गरजेचं आहे. यावरून आपलं कंक्लुजन काय येत आहे तर राज्यसेवेचा आपण अभ्यास केला इकॉनॉमिक्सचा तर कंबाईनचा आपला इकॉनॉमिक्स सोपा जाणार. ही झाला एक दुसरा गोष्ट. आता आपण बघू नेक्स्ट जो का म्हणून आपण जो सब्जेक्ट आहे तो सब्जेक्टमध्ये बघता येणार, त्याकडे थोडंसं लक्ष द्यायचं. मी थोडंसं रफ करून घेतो याला.
याला मी रफ करून घेतो, पुन्हा लक्ष दे सांग काळजीपूर्वक. आता हा तिसरा जो सब्जेक्ट आहे, हा आहे भूगोल. भूगोल बघितलं तर जो कंबाईन आहे, कंबाईनमध्ये जो भूगोल दिलेला आहे हा बघा, महाराष्ट्राच्या भूगोलाचा विशेष अभ्यासासह. आता लक्ष द्या, महाराष्ट्राच्या भूगोलाच्या विशेष अभ्यासासह म्हणजे काय, तर जो भूगोल आहे हा भूगोल बघितलं तर कंबाईनमध्ये भारताचा भूगोल सोबत सोबत भारताचा भूगोल आणि महाराष्ट्राच्या भूगोलावर विशेष भर असतो. पण जेव्हा आपण राज्यसेवेचा भूगोल आपण अभ्यासतो त्यावेळेस बघितलं तर महाराष्ट्राच्या भूगोलावर खूप कमी प्रश्न आलेले आहे. आत्तापर्यंत 2023 मध्ये पर्यंत बघितलं तर महाराष्ट्राच्या भूगोलावर सर्वात कमी प्रश्न आलेले आहे. पण भूगोलाचा अभ्यास म्हणजे कंबाईनमध्ये बघितलं तर भूगोल या विषयावर आपल्याला सर्वात जास्त प्रश्न विचारलेला आहे महाराष्ट्राच्या भूगोलावर. त्याचबरोबर हा जो भूगोल आहे आपला राज्यसेवेच्या भूगोलावर बघितलं तर जगाच्या भूगोलावर सर्वाधिक प्रश्न विचारतात आणि कंबाईनमध्ये एखादा प्रश्न आपल्याला जगाच्या भूगोलावर विचारतात. पण या दोन्ही पण भूगोलावर कंबाईन आणि राज्यसेवा यामध्ये बघितलं तर काही घटकसुद्धा काय आहे, कॉमन आहे. कॉमन कोणचे, हे पृथ्वी, जगातील विभाग, हवामान, अक्षवृत्त, रेखावृत्त हे सर्व टॉपिक काय दोघा इकडे पण सारखेच आहे. इथे बघितलं तर आपल्याला दोन गोष्टी बघा, भारताचा आणि जगाचा प्राकृतिक, सामाजिक आणि आर्थिक भूगोल आहे, बरोबर आहे. इथे असं आपल्याला काही वर्डिंग दिसून येत नाही, म्हणजे हा इथे आपल्याला नेमका फरक दिसून येतो. ज्यावेळेस भूगोलाचा अभ्यास करसाल त्यावेळेस कंबाईनसाठी महाराष्ट्राच्या भूगोलावर सर्वात जास्त भर द्या आणि जेव्हा काय म्हणतात राज्यसेवेचा भूगोल आपण अभ्यास करतो त्यावेळेस बघितलं तर आपल्याला दोन्ही पण भारताचा आणि जगाचा हा प्राकृतिक, सामाजिक आणि आर्थिक भूगोल याचा अभ्यास करणं गरजेचं आहे. या दोन फरक इथे लक्ष ठेवणं गरजेचं आहे. आता हे झालेलं बघितलं तर दोन कॉन्सेप्ट. त्यानंतर इथं बघा एक पर्यावरण हा टॉपिक जो बघितलं तर फक्त राज्यसेवेला दिलेला आहे आणि राज्यसेवेमध्ये इथे बघितलं तर 5 प्रश्न विचारतात. इथे 5 प्रश्न म्हणजे 10 मार्कासाठी विचारते. 5 प्रश्न आपल्याला विचारतात कोणचे बघितलं तर पर्यावरण या विषयावर. ही एक गोष्ट इथे लक्ष द्या. पण पर्यावरण इथे बघितलं तर आपल्याला कंबाईनमध्ये एखादा प्रश्न विचारला जातो, पण कंबाईनची जी मुख्य परीक्षा आहे या मुख्य परीक्षेमध्ये स्वतंत्र पर्यावरण हा सब्जेक्ट आपल्याला दिलेला आहे. कुठे मुख्य परीक्षा म्हणजे इथे तुम्ही अभ्यास करसाल तर तुम्हाला तिथे त्याचा काय होणार, कामं पडणार मुख्य परीक्षेमध्ये. हे झालेल्या 2 ते 3 गोष्टी. आता इथे बघितलं तर दुसरा सारखेपणा कोणते, सारखेपणा कोणते त्याकडे थोडंसं लक्ष द्या.
सारखेपणा कोणता? तर आता बघितलं तर जो विज्ञान विषय आहे हा विज्ञान बघितलं तर कंबाईन आणि राज्यसेवा दोघाला पण सारखाच आहे. कंबाईन आणि काय म्हणतो राज्यसेवा. चालू घडामोडी सुद्धा बघितलं तर दोघांना काय आहे सारख्याच पद्धतीने विचारतात. का विचारू शकते याची काही गॅरंटी नाही या दोन्ही पण सब्जेक्टसाठी. पण यामध्ये पण बघितलं तर चालू घडामोडीवर सुद्धा आता जे स्टुडंट आहे नवीन हे बघितलं तर 12-13 मार्क मिळून राहिलेले आहे कशावर, चालू घडामोडीवर. तर हा पण एक विषय थोडंसं लक्ष राहू द्या परीक्षेच्या दृष्टिकोनातून. आता तिसरा जो बघितला एक टोटली जो डिफरंट आहे, इथं बघितलं तर गणित आणि बुद्धिमत्ता. गणित आणि बुद्धिमत्ता कंबाईनमध्ये थोडासा महत्त्वाचा आहे. कोणचा? गणित आणि बुद्धिमत्ता. आणि जोच गणित बुद्धिमत्ता बघितलं तर इकडे स्वतंत्र पेपर आहे राज्यसेवेमध्ये CSAT. यामध्ये बघितलं तर 33% तुम्हाला मिळवणं गरजेचं आहे, म्हणजे 66 मार्क. आता हा तर कॉमनच आहे, म्हणजे जे कॉमन आहे हे पण आपण इथे बघून घेतलेले आहे. आता हे झालेलं आहे पूर्ण ओव्हरऑल आपले काय म्हणतो कॉन्सेप्ट. आता आपण बघितलं तर हे प्रश्न कसे विचारतात याकडे थोडंसं लक्ष देऊ. आता बघा कंबाईनमध्ये आपण एक ऑब्झर्व केलं, कंबाईनमध्ये आपल्याला मोस्ट ऑफ the 100 क्वेश्चनपैकी most of the question आपल्याला वन लाईनर दिसून येतात, वन लाईनर, बरोबर आहे. आणि हे 100 प्रश्नापैकी राज्यसेवेमध्ये वन लाईनर थोडेसे कमी प्रमाणामध्ये विचारतात कंबाईनपेक्षा. आणि राज्यसेवेमध्ये बघितलं तर आपल्याला जे पण सब्जेक्ट आहे या सब्जेक्टच्या काय म्हणतो बारीक एकदम कॉन्सेप्ट क्लिअर असणं गरजेचं आहे. म्हणजे इथे तुम्हाला सर्वात जास्त वाचन खूप महत्त्वाचं आहे, बरोबर आहे. वाचन आणि अभ्यासक्रमातील जे पण टॉप आपल्याला सिलेबसमधले जे पण पॉईंट आहे हे सर्व पॉईंट अभ्यासणं इथं गरजेचं आहे सिलेबसमधले, बरोबर आहे. आणि कंबाईनचा अभ्यास करत असताना सर्वात जास्त आपल्याला महत्त्व हे सरावावर देणं गरजेचं आहे. सरावावर दिलं तर हे काय होतं आपलं पूर्ण, कारण आपल्याला सर्वात मोठा त्रास जो आहे हा एका तासामध्ये 100 प्रश्न सोडवणं हा आहे. तर हा आपल्याला पहिले काय करणं, क्लिअर करणं, हा क्लिअर करण्यासाठी आपल्याला सराव हा महत्त्वाचा आहे. आता आपण बघितलं तर जो आपला आजचा जो व्हिडिओ होता यामध्ये आपण राज्यसेवा आणि कंबाईन यामधला नेमका फरक बघितला. आता आपण पुढचा जो व्हिडिओ असणार त्यामध्ये आपण एक नवीन कॉन्सेप्टवर आणखी आपल्या mentorshipमध्ये आपण घेणार. सोबत सोबत आपल्याला डेली टार्गेटसुद्धा शेअर सुरू करायचं आहे. तुम्हाला व्हिडिओ चांगले वाटले तर आपल्या व्हिडिओला लाईक करत चला, त्याचबरोबर तुमच्या मित्रमैत्रिणीपर्यंतसुद्धा शेअर करत चला. आजच्या दिवसपर्यंत बस, पुन्हा भेटू आपण आपल्या नवीन एका व्हिडिओसाठी. Okay, thank you very much, take care.